मन मंदिरा गजर भक्तीचा.
समर्थाचे घरी सकळ संपदा नाही तुटी कदा कासयाची. समर्थाच्या अनेक व्याख्या संत वाङ्मयात आपल्याला पाहायला भेटतात. समर्थाचे पंक्ती भोजने तळिल्या वरिल्या एकची पक्वान नाही. इथं काही काही जणांच्या घरी ते मतभेद असतात बा. पंगत जर असेल ते कडक कपडेवाले आले का नाही, कांजीच्या कपडेवाले कडक टोपी घातलेले आले की मग पंक्तीचा मालक पुढे जातो, इकडे इकडे साहेब, इकडे वरच्या मजल्यावर, साहेब लोक वरच्या मजल्यावर, आमचा शेतकरी वारकरी साध्या कपड्याचे आले का इकडे मंडपात मंडपात.
शेतकरी वारकरी मंडपात, साहेब लोक वरच्या मजल्यावर, ते वाढणारे येतात, वाढणारे. हे कोणीकडे वाढायचं मालक? काय तुझ्या गुलाबजामुन बासुंदी वर जाऊ दे. अरे तिकडं सांगितलंय डॉक्टरनी खाऊ नका म्हणून, <laughs> तरी तिकडच जाऊ दे. ते मग दुसरे येतात, पुढचं वाढणार. हे कोणीकडं? काय तुझ्या जाऊ पेटलं भाकर इकडं वारकऱ्याकड, त्याला दुसरा रस्ताच कुठं आहे? त्याला नाही म्हटलं जात समर्थ. तळील्या वरिल्या एकची पक्वान्ने. समर्थाच्या घरी मतभेद नाही पाहिजे. मग माझा पाहुणा कुठं बसला आणि माझा मित्र कुठं बसला, नमने सोयरा सुहृद अवश्य, राव आणि रंक सारिखेचे. त्याला राजा असू द्या नाही तर भिकारी असू द्या, सगळ्याला एकच पाहिजे, तर तो समर्थ आहे. आणखीन एक व्याख्या आहे समर्थाची. म्या बोलविल्या वेदो बोले, म्या हलविल्या, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणो हले, जो जगाते चाळे, ऐसा जो समर्थ ब्रह्मांडाचा धनी.
चालविल्या सूर्य चाले, हलविल्या प्राणू हाले.
म्या हलविल्या प्राणो हले. म्हणून माणसं मरतात हे नवल नाही. मरणाची साधनं उपलब्ध असूनही आपण 55, 65, 70, 75 वर्ष जगतो हे नवल आहे. नाही तर मरायचं काय अवघड आहे. मरायचं त्या हायवे रोडला गेलं, तिकडून ST इकडून ट्रक, दोन्हीच्या मध्ये उभारलं, जागेवर मरता येईन ते. नाही, मरायचं काय अवघड आहे. आणि ज्याचं सरलं ना, म्हणजे आयुष्य सरलं, त्यांना जगण्याचे किती प्रयत्न करू द्या, नाही जगत ते. 5 लाख दगडाची, 7 लाख विटाची, 1 कोटी तांब्याची, 3 कोटी काशाची, 7 कोटी घर सोन्याचे. अय घर घर आपल्या कुठं घेतात 2-4 अंगठ्या. शुद्ध कांचनाची सप्तकोटी, पण मरावं लागलं का नाही? हे काही काही धनवान मंडळी, श्रीमंत मंडळी म्हणतात आम्ही पैशाच्या जोरावर अमुक दवाखान्यात जाऊन आयुष्य वाढवून घेऊ, अजून तरी नाही निघलं तसं. किती पैसा असू द्या, मग तेथे नचले काही,
मग तेथे नचले काही, सता संपदा ठाईचे ठाई, पुढे संचील जाईल ग्वाही, तुका म्हणे दैय बापा. मग तेथे नचले काही, सता संपदा ठाई, पुढे संचील जाईल ग्वाही, तुका
मग गेलं.
पण मुलगा नाही, मुलगी नाही. 20 वर्ष झालं, शेवटी 72 वय झालं याचं, मरणासक्त अवस्था, हात झटकत होतं, पाय झटकत होतं, डोळे पांढरे करत होतं. तेवढ्यात पत्नी कोपऱ्यातून रागावली. म्हणत होते मी नाही आपल्याला होत तर कमीत कमी माझ्या भावाचं घ्या, नाही तर तुमच्या भावाचं वटीत घ्या म्हणून. काय अडचण होती दत्तक घ्यायला तुम्हाला? जालना रोडला एवढे प्लॉट, इकडच्या बाजूला 25-30 एकर शेती, एवढे पैसा, बँक बॅलन्स, आणि एकटं बाई माणूस काय करणार आहे आता? ते म्हातारं मारायला तडपडायला लागले, ही रागवत होती. पण म्हातारं थोडं निबर होता, तो म्हटला बुड्डे लय लय नको दमात बोलू, अजून मेलो नाही, बोलव तुझ्या बहिणीचं बोलव नाही तर भावाचं, आणि घे दत्तक. ही नाही काही गडबडीनं घाबरलेली होती. फोन केला, तिकडून 4-5 जण त्या मुलाला घेऊन आले. गावातले 4-5 जण प्रतिष्ठित बोलवले, ते वकील साहेब, त्यांनी ते दत्तक पत्र तयार केलं, सगळं टायपिंगही केलं, त्याला वाचूनही दाखवलं बाबाला. हे तुमचे जालना रोडचे प्लॉट, कोट्यानी संपत्ती आहे, हे दत्तक घेतलं का पोरगा याच्या नावावर होईल. म्हाताऱ्याने मान हलवली. ते इकडची 30-35 एकर शेती, हे वारस हेच लागल आता. ठीक आहे, तुमचे बँकेत जे काही पैसा असेल ते सगळं याच्या नावावर होईल. ठीक आहे. मग ते वकिलानं पाहुण्यांना ते वाचून दाखवलं, इकडचे 4-5 तिकडचे 4-5. म्हातारं मारायला टेकलेलं, त्याच्या हातात पेन दिला, इथं सही करा बाबा, इथं इथं खाली खाली. म्हाताऱ्याने सही करायला पेनही टेकवला, म्हाताऱ्याने डोळे पांढरे केले. गेलं वर, बघता काय माझ्याकडे? <laughs> आता मला सांगा, किती प्लॉट इकले, किती प्लॉट इकले, किती पैसे दिले, म्हणजे म्हातारं सही पुरतं जागा होईल. तेथे नचले काय, सत्ता संपदा राहील ठाईचे. अरे किती पैसा मिळवा बाबा, पण हा आनंद नाही, हा आनंद नाही. म्हणून तर आता सगळा समाज इकडे वळालाय, सर्व समाज. किती पैसा, कोण म्हणतं पैशावाल्याला सुख आहे? अरे गरीब माणसं तरी रात्रंदिवस काम करतील, घरी आलं की भाकरी भाजी ठेचा खातील, तांब्या तांब्या पाणी पिऊन झोपतील. तुम्हाला काय वाटतं, बसायला गाडी एसीची, झोपायला एसीची रूम असू द्या, झोपा लागतात सुखाने? अहो त्यांना गोळ्या घ्याव्या लागतात झोपीच्या. आणि काही दिवसांनी म्हणतात त्याच्यापेक्षा पॉवरफुल गोळी असेल तर द्या, यांना झोप लागना.
कोण म्हणतं पैसा पैसा म्हणजे सुख आहे म्हणून? पैसा म्हणजे सर्वस्व नाही. हे मग सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई. किती सोनं असू द्या, किती अंगठ्यान, किती लॉकेट असू द्या, एखाद्याच्या तरी अंगावर जाऊ दिलंय का कोणी? आपल्या इकडं औरंगाबादला मी ते एकदा आमच्या जवळचे एक वारलेले होते. मी जवळ तिथं रामायण चालू होतं, त्यांच्या अंत्ययात्रेला हजर होतो. ते अंगावर किती पैसा, किती लॉकेट असू द्या, किती सोनं ते काढून घेतलं होतं, ते आम्ही पाहत होतो. का तर आंघोळीला न्यायचं होतं, बाहेर पाणी काढलेलं, काढून घेतलेलं, पण त्या बाबाच्या कानात ती बाळी राहिली होती, बाळी, बिग बाळी. ती बाळी राहिलेली हे कोणाच्याच लक्षात नाही. अंगठ्या दिसत होत्या त्या काढून घेतल्या, लॉकेट काढून घेतलं, पण बाळी दिसली नाही. पण तिला माहिती होतं. तिला म्हणजे कळलं ना, ते पत्नीला माहिती होतं. पण पत्नी म्हटली मी जर म्हणाव ती बाळी काढून घे तर लोक म्हणतील घ्या, जीव ती जीव गेला, प्राण गेला मालकाचा, आणि हिचं लक्ष सोन्यावर. पण तिलाही हुशार, तिनं आता उचलायचं आंघोळीला, तेवढ्या तिनं सुरू केलं. सुरू आता मला नाही जमायचं यांच्यासारखं. ते रड नागरे बाबा, ते रडण्यातही अनेक प्रकार आहे. कुणाचं काळे चारचं असतं, कोणाचं पांढरे चारचं, काळे दोनचं, जे लय लांबचं असतं त्याचं खर्जात. मग असे चालीत खर्जा लावला महाराजांनी, खर्जात. ज्याचं काहीच घेणं देणं नाही ते तंबाखूला चुना लावतं. पण ते पत्नी होती ती रडायला लागली, तुमच्या पायात कसा जोडा शोभत होता. ते सगळे त्यांच्याकडे पाहायला लागले. ते हिच्या लक्षात आलं की सगळ्याचं लक्ष आपल्या बोलण्याकडे आहे. पोलिस्टरच्या धोत्राशिवाय घातलं नाही, नेहरू शर्टाशिवाय वापरलं नाही, तुमच्या गळ्यात लॉकेट कसं शोभत होतं. पण हिला स्टँडवर यायचं होतं ना. सगळ्याचं लक्ष गेलं गळ्याकडे. अजूनही तुमच्या कानात, इथं थांबली, अजूनही तुमच्या कानात म्हणलं की बऱ्याच जणांनी पाहिलं, अरे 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 ती बाळी राहिली, काढून घ्या, काढून घ्या. भूषणे ही घेते काढून या,
भूषण घेती काढोनिया, भूषण घेती काढोनिया, बांधोनिया हाती बांधोनिया, यमाचे हाती बांधोनिया, यमाचे हाती बांधोनिया, भूषण घेती काढोनिया, भूषण घेती काढोनिया, भूषण घेती काढोनिया.
यमाचे हाती यमाची हाती बांधून या देते. सुतोळीनं चांगलं चांगलं बांध, चांगलं बांध.
बांधून देतात आणि भूषणही घेती काढून या. म्हणून आज जेवढे लोक कीर्तनाला आले ना, तर मग सर्वांनाच आमची एक हात जोडून प्रार्थना आहे, जोपर्यंत हातपाय चालतात, जोपर्यंत तुमच्या हातात छाव्यात तिजोरीच्या, तोपर्यंत काय दान करायचे ते करून घ्या. अजूनही वेळ गेली नाही, काला उद्या आहे. <laughs> हा, उद्या उद्या याच्यापेक्षा समाज राहणार आहे.
चालू आहे कार्यक्रम.
अध्यक्षांचं कीर्तन आहे, आम्ही आपले वारकरी फडकरी साधे, ते अध्यक्ष महाराज आहेत. मग हे उद्या आणखीन समाज वाढणार आहे, अन्नदानाची आवश्यकता आहे. मला काही त्यांनी सांगितलं नाही, पण मी सांगतोय. आणि एक सांगू का, आमचे गुरुवर्य महाराज सांगायचे, एरवीच्या वेळेला 1000 लोक जीव घालायचे. प्रदीप महाराज 1000 एरवी सप्ताहाच्या व्यतिरिक्त 1000 लोक जीव घालायचे आणि गावातलाच एकच ब्राह्मण जीव घालायचा, पुण्य सारखं आहे. पुढं ऐका, एरवीच्या वेळेला 1000 लोक जीव घालायचे आणि एक ब्राह्मण जीव घालायचा, पुण्य सारखं आहे. पण 1000 ब्राह्मण जीव घालायचे, 1000. आणि आमच्या शताब्दी महोत्सवातला, रौप्य महोत्सवातला आमचा एक वारकरी जीव घालायचा, पुण्य सारखं आहे. हे काय बगलतलं काढलं मांडलं असं नाही, एकनाथ महाराजांचा अभंग आहे. गावंडे सहस्र ब्राह्मण तृप्त केले या पूर्ण, नुसतं जीव नाही, तृप्त केलं त्यांना. मला जामन आवडतात, पातेलं ठेवरे जामनचं यांच्यासमोर, खाऊ दे काय खायचे. अशी 1000 ब्राह्मण जीव घातल्यावर जे पुण्य आहे, आमचा सप्त्यातला एक वारकरी जीव घातल्यावर आहे. म्हणून दान करा. आणि हे एवढंच बरोबर येणार आहे, नाही तर आपण वर गेलो ना, वर कळतं ना, माडीवर नाही, वर जर गेलो न वर गेल्यानंतर असे लाईनीत आपल्याला उभं केलं जाईल, लाईनीमध्ये. तिथं काय लबडे महाराज आले आणि येऊ द्या पुढं, हा सगळे एका लाईनीत. आणि एका लाईनीत उभं केलं ना, मग चित्र ते यमधर्म असे सिंहासनावर बसलेले असतील. चित्रगुप्त असा उजव्या बाजूला असेल, चित्रगुप्ताचं तोंड यमधर्माकडे आहे, आपलंही तोंड यमधर्माकडे आहे, पण यमधर्माचं स्क्रीनकडे आहे. ही जशी स्क्रीन लावली का तशी यमधर्माच्या पुढं असं मोठी स्क्रीन असेल. आणि आपण गेलो की सिंहासनावर बसून यमधर्म विचारतील, चित्रगुप्त याचा कोड टाक रे, कोड. बँकेत कोड असतो ना तो, ATMचा काय कोड असेल तो, 3 अंकी 4 अंकी. हे नाव वर नाही चालत अनिल भाऊ, तिथला कोड वेगळा आहे. मग तिथं नाव ते कोड टाकला की यमधर्म विचार, किती वर्ष जगलाय रे, मग ते कॅम्प्युटरवर टाकल ते चित्रगुप्त वय वय म्हणून टाकलं की पुढं यमधर्माला दिसल 96. चांगलं जगलं रे, मग 96 वर्ष जगलं, वाऱ्या किती केल्या बघ, वाऱ्या आहे ना, वाऱ्या किती केल्या म्हटल्यावरती चित्रगुप्त टाकल वारी, तर सगळी स्क्रीन कोरी. वारी म्हणून टाकलं. 96 वर्ष जगलं आणि एक वारी नाही किती, एक वारीला जाव. यमधर्म म्हणतील एकदाही वारीला नाही गेलं, चांगलं मार याला जरा, मग मारी ती तोडायला वेळ आहे, थांबा थोडा, आधी मारू तर द्या. मारी ती, एवढं मारतात एवढं मारतात, मारणारी थकू देतात. मग यमधर्म म्हणतो थांब आता, थांब, सोड बाजूला सर, सरक ना. मग त्याला सोडतील आणि ते आपण उभे दिसलो, आपण लटलट कापू. तेवढ्यात यमधर्म विचारतील, 96 वर्ष जगलंय, एकदा वारीला गेलं नाही. आदरणीय केशव महाराज आंधळे, हे नवनाथ महाराज आंधळे वगैरे ही सगळी मंडळी, एकनाथ महाराज, ही सगळी मिळून या ठिकाणी सप्ताह करत होते याच्या कॉलनीत. ह्यांना पंगत वगैरे दिली का बघ बरं काय. मग तिथं टाकलं जाईल दान, दान म्हणून टाकलं, स्क्रीनकडे पाहिलं सगळी कोरी. 96 वर्षात दान काही केलं नाही ना. मग आता नुसतं मारू नको, तोड त्याचे हातपाय तोड जरा. मग तोडी ती. बरं जाऊ दे बाबा, सप्ताहात दान नाही केलं कधी, आर्थिक दान नाही, कधी पावती फाडली नाही, कधी वर्गणी दिली नाही, कधी अन्नदान केलं नाही, बरं जाऊ दे, नाही देऊ दे, पण हे सप्त्याला आडवता नाही ना आलं कधी. आवाज एवढा होता तर कधी येणं कंप्लेंट तर नाही ना केली पोलीस स्टेशन, कधी आडवं तर नाही ना आलं सप्त्याला. मग ते म्हणतील काही सहाय्य केलंय का बघ, ते टाकतील तर येणं. अहो एवढं चालू होतं ज्ञानेश्वरीचं, भर मंडपात बुटा भरली आलं होतं, म्हटलं होतं आवाज कमी करा नाही तर बंद करा पारायण. मग यमधर्म म्हणतील आता मारू नका आणि तोडू नका, झोडा यायला चांगलं झालं. मारिती तोडीती झोडीती निष्ठूर, यमाचे किंकर बहुसार. म्हणून इथली सगळी मंडळी भाग्यवान आहे की इथं 25 वर्ष झालं अन्नदान करणारी मंडळी, 25 वर्ष झालं आर्थिक रूपाने सहकार्य करणारे, म्हणून ते वाढत चाललंय ना. गेल्या वर्षी आम्ही ज्यांच्याकडे रामायण शिकलो, ज्यांच्या आशीर्वादाने गुरुवर ढोक महाराजांची कथा, या वर्षी वारकरी संप्रदाय भूषण बाबा महाराज सातारकर, मोठमोठी मंडळी या ठिकाणी येतात, कारण तुम्ही दान देणारी मंडळी. नाही तर आदरणीय आंधळे महाराज एकटे काय करणार आहे, एकटे वाघ महाराज काय करणार आहे? आपण सर्वजण सहकार्य त्यांना करता, कारण एकट्याचा नो एक खेळ, मनवनी मेळ जमाविला. म्हणून जो, आणि इथं मला अनुभव आहे इथल्या मंडळीचा, आमच्या पवारबाई असतील, काथारवाणी दादा, इथली मंडळी, आमचा दर 3 वर्षांनी सप्ताह असतो पंढरपूरला, कमीत कमी 20 ते 25 हजार समाज, पण तेवढ्या समाजाला इथली एक एक मंडळी पंगत देतात, लाख लाख सव्वा सव्वा लाखाची. म्हणून तर आम्ही इथला फोन आल्यावर नाही म्हणत नाही, का हे ऋणानुबंध वारकरी संप्रदायाचे. मग हे त्यावेळेला काही कामाला येणार नाही, त्यावेळेला यमधर्म तिथं एवढं, म्हणून तरी भक्ती करायला संत सांगतात, त्याचं कारणच हे.
ही संपत्ती इथं चालणार नाही, पण करा हरिभक्ती परलोकी कामा, सोडविल यमापासून या. हे हरिभक्ती करायची ती इथल्यासाठी नाही, वर आपल्याला यमाच्या हातून सोडवण्यासाठी करायची. काही काही म्हणतील महाराज या वर्षी पंगतच दिली नाही आंधळे महाराजांनी आम्हाला, पुढच्या वर्षीचा आता बुक करा, पुढच्या वर्षी देतील ना. आणि ते पुढच्या वर्षीचं बुक झालं तर त्याच्या पुढच्या वर्षी देतील. पण जन्माला आल्यानंतर हे करा, कारण हेच बरोबर येणार आहे. तुका म्हणे सत्य कर्माभावे साई, सत्कर्माला सहकार्य करा. म्हणून समर्थ आपलं तिथून वाढत चाललंय. समर्थ त्याला म्हणतात की त्याच्याकडे काही मागा ते नाही म्हणतच नाही. आणखीन एक व्याख्या आहे समर्थाची, म्या हलविल्या प्राण हाले, मी सांगितलं. म्हणून माणसं मरतात हे नवल नाही. आणि हे उसणं आहे ना, उसणं देहा पाचाचा अनिला उसना, शेकी ज्याचा त्याला देणे, हे शेवट ज्याचं त्याला द्यावं लागणार आहे ना. सरलं ना, जगण्याची किती प्रयत्न करा नाही जगत. आणि ज्याचं उरलं, ऐकताय ना, ज्याचं आयुष्य उरलं त्यानं मरण्याची किती प्रयत्न करू द्या ते नाही मरत. नाही तर कॉलनीतले लोक वैतागू द्या, हे म्हातारं मरू द्या म्हणून ते सगळ्याला मारतं, ते नाही मरत. का उरलंय ना. एक वैतागलं प्रपंचाला, खरंच वैतागलं ते. तेल आणा, शेंगदाणे आणा, डाळ आणा, मीठ आणा, तांदूळ आणा, जिरे आणा. शेवटी वैतागलं पत्नीला म्हणलं, ए कुंकू पुसून टाक. घरात पाऊल टाकत नाही ते, यादीची यादी देते, तेल आणा, शेंगदाणे आणा, डाळ आणा, मीठ आणा. निघालो जीव द्यायला. आणि जीव द्यायला गेलं मुंबईला, औरंगाबाद तो मुंबई. जीव द्यायला मुंबईला गेलं, मुंबईला जायला पहाटेचे 4. मी कशासाठी सांगतोय, ज्याचं उरलं त्यानं मरायचे किती प्रयत्न करू द्या, नाही मरत ते. मुंबईला पहाटे 4ला गेलं, इकडं तिकडं बघत होतं, जीव द्यायचा आहे. त्याला एक पुढं उड्डाण पूल दिसला रेल्वे स्टेशनच्या पुढं. ते म्हणलं त्याच्याहून जर खाली उडी मारली ना मरतोच म्हटलं, जगतच नाही, डोकंच फुटतं म्हटलं, तोंडच दाखवत नाही म्हटलं, रक्तच निघतं म्हटलं, कुंकूच पुसून आलो म्हटलं. उड्डाण पुलावर पहाटे 4ला आलं, मध्यभागी उभं राहिलं उडी मारण्याच्या तयारीत. नेमकं त्या उड्डाण पुलाच्या खालच्या रोडने ते जवाहर कॉलनीत भाजी विकणारं भाजीवालं, ते भाजीचं पसरट टोपलं, त्याच्यात मेथीच्या जोड्या, पालकाच्या जोड्या, शेपूच्या जोड्या, हे आपलं खालून भाजीचं टोपलं घेऊन निघालं होतं. यानं उड्डाण पुलावरून जीव द्यायला उडी मारली खाली. जशी उडी मारली तसं भाजीच्या टोपल्यात पडलं. उड्डाण पुलावरून मारली उडी जीव द्यायला, भाजीच्या टोपल्यात पडलं, ते नाही मेलं.
नवल वाटेल तुम्हाला, विनाकारण भाजीवाला मेलं. आता एवढा बोजा पडला वरून ते जगतंय का? जे म्हटलं होतं का नाही भाजी विकून घरी बिस्किटचे पुढे नेतो 20-20, ते मेलं. आणि जे घरी सांगून आलं तर कुंकू पुसून टाक, तोंड दाखवायला येणार नाही, ते तोंड दाखवायला सकाळी घरी गेलं का म्या हलविल्या प्राण आले. आणि आईसा जो समर्थ ब्रह्मांडाचा धनी, एक भगवान परमात्मा समर्थ आहे. आणखीन एक व्याख्या आहे, समर्थ दाता कवना ते नास्ती न म्हणे. समर्थ कधी कोणाला नाही म्हणत नाही. काही काही म्हणते ना आमच्या भागात आहे एक समर्थ, आहा त्याला नका देवाच्या लाईनीत बसू. एक गळ्यात विनान हातात चिपळ्या आलं व देवाकडे, नारायण या महर्षी पुढे या ना. नारद महर्षी पुढे आले, बसा. ते गप्पा रंगल्यान बोलता बोलता नारद म्हटले, देवा तुम्हाला 16,108 पत्नी. देव म्हणले मग तुला काय आज कळलं नाही? मला एकही नाही. देव म्हणले नक्की यानं वरात बघितली कोणाशी तरी, नाही तर हे तर म्हणलं होतं ब्रह्मचर्य राहतो ना, आता कसं काय असं म्हणतं? काही नाही, त्याच्यातली एक मला द्या. दिला आपल्यातलं कोणी पत्नी मागितल्या नाही का, जोडा काढायचा आणि मारायचं थोबाडीत त्याच्या. पण देव इथंही कमी पडला नाही. नारदजीने किसन जी को एक औरत मागितली, पण तव हासोनी बोले मुरारी, ज्या घरी नसेल मी कंसारी ती तुझे मुख्य अंतोरी समर्पिली यथार्थ. ज्या घरी मी नसेल ती तुझीच पत्नी, जा घेऊन. नारदजी म्हटले फसवलं का नाही? पुढच्या घरी आले तर देव ह्यांच्या पुढे हातपाय धुत होते. या नारदा या आत या. नारदजी म्हटले तू का मागच्या दारानं आला का? पुन्हा पुढच्या घरी गेले तर चहा पित होते. या नारदा चहा घ्या. तो हायच का पुढं असून किती घरी असतील? 16,108. त्याच्या पुढच्या घरी गेले तर जेवायला बसवत होते. या नारदा बसा जेवायला. नारदजी म्हटले कुठून येतंय पुढं? त्याच्या पुढच्या घरी आले तर टाळकरी टाळ वाजवतात, पखवाजी पखवाज वाजवतात. बसलेल्यांना काही त्रास दिलाय का आम्ही? आम्ही काही त्रास दिला नाही, तुम्ही काही घेतला नाही म्हणून बसलेले. आता एकदा हात वर करा बघू आणि कॅमेरा यांच्याकडे फिरवा. आता आमचं भरपूर झाला. हा सरळ सरळ ज्यांना हात दिले तेच वर करा, नाही दिल्यावर काय करतील ते?
मन मंदिरा गजर भक्तीचा.